नमस्कार. प्राणायाम हा योगातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आज आपण असे काही प्राणायाम पाहणार आहोत जे तुम्ही तुमच्या दररोजच्या आयुष्यात करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला त्याचे विविध फायदे मिळतील. चला तर मग आजचा आपला पहिला प्राणायाम करूया, ज्याचं नाव आहे डीप ब्रीदिंग, ज्यालाच मराठीमध्ये दीर्घ श्वसन म्हणतात. यासाठी आपण सरळ बसायचे आहे, आपली पाठ सरळ ठेवायची आहे. तुम्ही कोणत्या पण पोझिशनमध्ये बसू शकता, सुखासन, पद्मासन, वज्रासन. कसे करायचे आहे ते पाहणार आहोत. हळूहळू आपण खोल श्वास घ्यायचा आहे, छाती आणि पोट फुगवायची आहे. संत गतीने संपूर्ण श्वास घ्यायचा आहे, इनहेल करायचा आहे आणि एक्झेल करत सोडणार आहोत. हे चक्र आपण पाच वेळेस करणार आहोत. आपण हे माझ्यासोबत करायचे आहे. त्यानंतर मी तुम्हाला ह्याचे फायदे आणि कोणी अवॉइड करायचं आहे ते सांगणार आहे. सगळ्यात पहिले इनहेल, श्वास घ्यायचा आहे, एक्झेल, श्वास सोडून द्यायचा आहे. Inhale, exhale, inhale, exhale. तुम्ही कंटिन्यू करू शकता. मी तुम्हाला ह्याचे फायदे सांगते. याने आपल्या मेंदूला भरपूर ऑक्सिजन मिळते, त्याचबरोबर आपला रक्तदाब नियंत्रणात येतो, त्याचबरोबर आपल्याला मानसिक शांतता मिळते. ज्यांना गंभीर अस्थमा किंवा फुफ्फुसांचे काही विकार आहेत त्यांनी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. यानंतर आपण करणार आहोत आपला दुसरा प्राणायामाचा प्रकार. त्यामध्ये जाण्यासाठी सगळ्यात पहिले आपण नॉर्मल ब्रीदिंग करणार आहोत चार पाच वेळेस, कारण एका प्राणायामामधून दुसऱ्या प्राणायामामध्ये जाण्यासाठी आपण दोन तीन वेळेस नॉर्मल ब्रीदिंग करतो. आपल्या दुसऱ्या प्राणायामाचं नाव आहे अनुलोम विलोम प्राणायाम. यामध्ये आपण आपलं पहिलं बोट आणि मधलं बोट आपण दोन्ही भुवयांच्या मध्ये ठेवणार आहोत. आपला उजवा अंगठा उजव्या नाकपुडीवर राहील, डाव्या नाकपुडीतून श्वास घेणार आहोत, इनहेल, उजव्या नाकपुडीतून सोडणार आहोत, एक्झेल. आता जिथून आपण श्वास सोडला आहे त्याच आपण उजव्या नाकपुडीतून श्वास घेणार आहोत, इनहेल, डाव्या नाकपुडीतून सोडणार आहोत, एक्झेल. जेव्हा आपण अनुलोम विलोम प्राणायाम करतो तेव्हा आपलं प्रपोर्शन इनहेल टू एक्झेलचं असायला हवं वन is to to. म्हणजे श्वास घेताना आपण मनातल्या मनात एक ते पाच मोजणार आहोत आणि श्वास सोडताना एक ते दहा सोड एक ते दहा म्हणणार आहोत. हे आपण पुढचे दोन मिनिट करायचे आहे.
सुरुवातीला तुम्ही हे दोन ते तीन मिनिट करणार आहात आणि नंतर आपण ह्याची स्पीड पाच ते दहा मिनिटावर नेणार आहोत. याने शरीरातील प्राणशक्ती संतुलित होते, त्याचबरोबर रक्ताभिसरण सुधारते, स्ट्रेस आणि टेन्शन दूर करण्यास सुद्धा मदत होते. दोन ते तीन मिनिट केल्यानंतर पुढच्या प्राणायामात जाण्यापूर्वी परत एकदा आपण दोन ते तीन वेळेस नॉर्मल ब्रीदिंग करणार आहोत. इनहेल, एक्झेल, इनहेल आणि एक्झेल. आपला पुढचा प्राणायाम आहे ज्याचं नाव आहे भस्त्रिका प्राणायाम. भस्त्रिका प्राणायाम करण्यासाठी आपण कमरेतून सरळ बसायचे आहे आणि जे बिगिनर्स आहेत त्यांनी आपले डोळे ओपनच ठेवायचे आहेत. गतिमान आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. दहा वेळेस आपण हे करू शकतो. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि त्याचप्रमाणे सोडायचा आहे. इनहेल करत श्वास घ्यायचा आहे. केल्यानंतर एकदम शांत बसणार आहोत. याने आपल्या शरीरात एकदम आपला जो मेंदू आहे त्यामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. त्यामुळे काही जणांना डोक्यामध्ये चक्कर आल्यासारखी वाटू शकते, पण ते चांगली गोष्ट आहे. याने ऊर्जेची पातळी वाढते, त्याचबरोबर मेंदूला एकदम ताजंतवानं आणि एकदम फ्रेश सतर्क वाटते. आता पाहूया हे कोणी करायचं नाहीये. ज्यांना हाय बीपी किंवा हृदयविकार आहे किंवा ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्यांनी आपल्या डॉक्टरांना विचार विचारून करा किंवा टाळलं तरी पण चालेल. यानंतर आपण भ्रामरी या आपल्या प्राणायामाकडे वळणार आहोत. डोळे बंद करणार आहोत. आपले कान बंद करून आपला अंगठा तिथे लावणार आहोत, जेणेकरून आपल्या बाहेरचा आवाज नाही येणार आहे. फर्स्ट फिंगर आपल्या फोरहेडवर ठेवायचे, नंतरचे दोन आपल्या डोळ्यांवरती आणि करंगळी गालावरती ठेवणार ठेवणार आहोत. श्वास घेणार आहोत, इनहेल आणि श्वास सोडताना दातांवर दात ठेवून आपण एखाद्या भुंग्यासारखा आवाज करणार आहोत. हे आपण तीन राऊंड्स करणार आहोत. इनहेल, इनहेल, इनहेल. भ्रामरी केल्याने मानसिक तणाव आणि चिडचिड दूर होते. ज्यांना झोप येत नाही त्यांनी हे नक्की करायला पाहिजे. आपल्या पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह एनर्जीसाठी पण हे भ्रामरी खूपच छान आहे. ज्यांना कानाच्या समस्या आहेत त्यांनी आपल्या डॉक्टरांना विचारून हे करायचे आहे. प्राणायाम झाल्यानंतर कोणतीही गडबड करायची नाहीये, शांत राहणार आहोत. हळूहळू डोळे उघडायचे आहेत आणि स्वतःला शांत, ताजेतवाने आणि एकदम ऊर्जावान अनुभवायचे आहे. हा व्हिडिओमध्ये प्राणायामाबद्दल ऑलमोस्ट मी सगळी माहिती दिली आहे. तुम्ही हे रोज तुम्ही हे रोज केल्याने तुम्हाला नक्कीच छान वाटेल. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.